श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. मंडळी सहा सप्टेंबरला शुक्रवारी आलेली आहे हरतालिका. तर हरतालिकेची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. उपवास कसा पकडावा, व्रत कोणी कसे धरावे, या उपवासाला काय खाऊ नये आणि काय खावे, उपवासाला कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडायचा आहे, त्याचबरोबर या व्रताचे काही नियमसुद्धा आहे. त्यामुळे हे नियम जर तुम्ही पाळले तर त्याचे पुरेपूर फळ आपल्याला उपवासाचे मिळते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शास्त्रीय समजुतीनुसार काही उपवास किंवा समारंभ आहेत जे विवाहाशी संबंधित आहे. यापैकी हरतालिका तृतीया व्रत एक आहे. पंचांगानुसार हरतालिका तृतीया व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी पाळला जातो, जो विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. यावर्षी हा दिवस सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. वार येतो शुक्रवार. असे मानले जाते की जर एखाद्या स्त्रीने भक्तिभावनेने हे व्रत केले तर तिच्या पतीला निश्चितच दीर्घ आयुष्य, सुखसमृद्धी वैवाहिक जीवनामध्ये लाभते. त्याचबरोबर ज्या कुमारिका मुली असतात त्यासुद्धा हे व्रत करू शकतात. कुमारिका मुली हे व्रत आपल्या भावी जीवनामध्ये चांगला पती प्राप्त व्हावा यासाठी हे व्रत करत असतात. हे व्रत पार्वतीने एका गुफेमध्ये आपल्या सखीसोबत केले होते. आपल्याला भगवान शंकर पती मिळावा यासाठी हे व्रत पार्वतीने केले होते. वाळूची पिंड बनवून त्याची पूजा पार्वतीने केली होती. पार्वतीने खूप कठोर हे व्रत केले होते. झाडाची पिकलेली पाने खाऊन हे व्रत केले होते आणि सुद्धा ग्रहण केले नव्हते. कठोर उपवास केला होता. भगवान शंकर हा पती मिळावा यासाठी भगवान शंकर पार्वतीवर प्रसन्न झाले आणि पार्वती ही भगवान शंकराची पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून या व्रताची परंपरा सुरू आहे. त्या काळापासून तर आताच्या कलयुगापर्यंत सुरू आहे. या व्रताला आपण गोड फळे, दूध खाऊन हा उपवास करावा. पण जर कुणाला शक्य नसेल तर गोड खिचडी खाऊन सुद्धा हा उपवास धरला जातो. दिवसभर हा उपवास पकडून दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडतात. या उपवासाला भगर, आंबट, तिखट, मीठ चालत नाही. फक्त उपवासाचेच गोड पदार्थ खाल्ले जातात अशी मान्यता आहे. महादेवाच्या कोणत्याही उपवासाला तिखट, मीठ अशा प्रकारचे पदार्थ चालत नाही. उपवासाचेच गोड पदार्थ खाल्ले जातात. पण जर आजारी गर्भवती महिला असेल तर त्यांना दिवसभर उपवास करणं शक्य नसेल तर जेवण करू शकता, पण पूजा संपूर्ण मांडणी करायची आहे आणि त्यानंतर जेवण करायचं आहे. त्याचबरोबर हरतालिकेची कथासुद्धा वाचायची आहे. त्याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही.
या व्रताच्या दिवशी लवकर उठून सर्व स्वच्छता करून देवपूजा करावी. त्यानंतर पूजा मांडावी. ही पूजा सकाळी किंवा प्रदोष काळातच मांडावी, भर दुपारी मांडू नये. हरतालिकेची पूजा कशी मांडावी त्याचा व्हिडिओ सुद्धा याच चॅनलवर लवकर येईल, त्यासाठी आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती लगेच मिळेल. दिवसभर उपवास पकडून आपल्याला हा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी सोडायचा आहे. बरेच जण गणेशाची स्थापना झाल्यानंतर उपवास सोडतात. उपवास सोडवायला कानोले खाऊन उपवास सोडतात किंवा सात्विक अन्न खाऊन हा उपवास सोडला जातो. डाळ, भात, पालेभाज्या वगैरे. पूजा मांडणी दुसऱ्या दिवशी गणेशाची आरती करून त्यानंतर महादेवाची आरती, त्यानंतर हरतालिकेची आरती करावी. नैवेद्यासाठी कानोले किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवतात. तुमच्या भागामध्ये जशी प्रथा आहे त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवू शकता आणि उपवास सोडू शकता. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर त्यानंतर दहा मिनिटे थांबून पूजा उचलावी. बेलपत्र, पिंडीची वाळू वाहत्या पाण्यामध्ये किंवा झाडाच्या खाली विसर्जित करावी. पूजेच्या दिवशी कुणाला वाईट बोलू नये, वाईट ऐकू सुद्धा नये. आपले चांगले विचार मनामध्ये आणावे आणि चांगलेच विचार दुसऱ्यांना द्यावे. अंगावर काळे वस्त्र परिधान करू नये. लाल, हिरवे, पिवळे वस्त्र परिधान करावे. जर मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर फक्त उपवास पकडावा. मासिक धर्मात पूजा दुसऱ्याकडून करून घ्यावी. कथासुद्धा दुसऱ्यांनी वाचावी आणि आपण ऐकावी. सूतक असेल तर पूजा मांडता येणार नाही. कथा ऐकणं शक्य असेल तर तुम्ही ऐकू शकता, पण उपवास मात्र करायचाच आहे. उपवासाच्या आदल्या दिवशी तामसिक अन्न खायचं टाळा, सात्विक अन्न खावं. तर अशी आहे व्रताचे व्रतनियम. शेवटी मनामध्ये भाव, भक्ती, श्रद्धा महत्त्वाची आहे. पूजा कशी मांडायची हरतालिकेची त्याचासुद्धा व्हिडिओ याच चॅनलवर लवकरच येईल. तर अशी आहे आजची ही माहिती हरतालिकेची. आवडली असेल माहिती तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा. धन्यवाद.